तर नमस्कार मित्रांनो, परवा दिवशी झालेल्या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये शाकीरभाई यांचा नक्की काय वाद झाला? तर खूप मित्रांनो म्हणजे आता सध्या व्हिडिओ पडतात, नक्की कशामुळे झाला तर तेच मित्रांनो आपण सांगणार आहे. कारण गट मित्रांनो सुटत होतं आणि गट सुटताना आपल्या शाकीरभाईची नंदी आहेत का नाही राजाई, तर ती फाटी दाखवाय नेत होते, त्याच्यामुळे मित्रांनो ही वाद झाला. आणि तुम्हाला पुढं व्हिडिओ देतो, तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल नक्कीच कशामुळे काय झालं आहे ते. आणि काय झालं तर गट सुटाय मित्रांनो सुटल्यावर आणि फाटी दाखवाय नेल्यावर थोडासा बैलांना त्रास होणार, तुम्हाला माहिती आहेच, पळाय मित्रांनो पळत येतात ते बैलांना. त्याच्यामुळे मित्रांनो आपले पैलवान आहेत ना, तर ते म्हणत होते की फाटी नको आत्ता दाखवाय नेऊ, कारण की आज त्या तुम्हाला माहिती गट सुटत होतो त्यामुळे. मग नक्की काय प्रकार झाला तर तेच सांगणार आहे मित्रांनो. त्यात आपले शाकीरभाईंचे टॉपचे नंदी तुम्हाला माहिती आहेच, सर्व नंदी मित्रांनो एक पण नंदी फायनलला नव्हता, ते कशामुळे काहीच समज नाही आहे. पण व्हिडिओ तुम्ही बघा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ बघितल्यावर सर्व कळेल नक्की काय प्रकार घडलेला, नक्की कशामुळे हे झालं. कारण की खूप मित्रांनो मी कमेंट पण बघितले आणि खूप मित्रांनो व्हिडिओ पण टाकलेत काय काय जणांनी, तर तेच म्हटलं तुमच्यापर्यंत शेअर करावा, नक्की काय झालं तुम्हाला कळेल ते कशामुळे. तर व्हिडिओ बघा मित्रांनो नक्कीच.
चालायच का? अरे बाकीचे सांगतो, तोंड खाली करून बोलणार ते रस्त्यात जायला लागेल. फाटे अरे मूर्खागत बोललो का तू? तू शान आहेस का? हा, बाकीच्या बैलांनी पाय नाही, तुझ्याच बैलाला पाय आहे. अरे आणखीन तसंच मी.
गाडी आली आणि माहित नव्हतं दादा.
अरे माहित काय, तर वरडून सांगते ती घेऊन गेलाय तुम्ही. शिस्त पाळायची इथं, नाही तर टेम्पोत भरायला लागेल.